हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, चला भरपूर साऱ्या रिक्वेस्ट आलत्या की का नाही ताई तुम्ही मला 34 साईज कटोरी ब्लाऊज मला सांगा. भरपूर साऱ्या रिक्वेस्टवर मी हा व्हिडिओ घेऊन येते आणि व्हिडिओ अजिबात स्किप करू नका मैत्रिणींनो. भरपूर काही शिकायचं आहे. 34 साईज मला कटोरी ब्लाऊज पण साठी ऑर्डर आलेले आहेत आपल्याला की का नाही ताई तुम्ही 34 साईज कटोरी म्हणजे कटोरी किती वाढवायची, माप कसं घ्यायचं काय, याच्यावर तुम्ही एक व्हिडिओ बनवा. आणि प्रिन्सेस कट पण बनवणार आहे. तर आज कटोरीचं घेऊयात, बघूयात. आणखीन कुणाला जर काही अडचण असेल तर नक्कीच तुम्ही मला कमेंट करू शकतात. बघा 34 साईज कटोरी ब्लाऊज आहे हा, आणि कसा वाढवायचा, कटोरी कशी वाढवायची काय, हे सगळं मी तुम्हाला डिटेल्समध्ये ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर उंची घेते बघा मी 14, त्यांची उंची 13ची आहे तर मी 14ची घेतली बघा. ओके, आणि इथं टाकायचं आपल्याला 5.5चं शोल्डर, 34 साईज आहे. ठीक आहे, इथं पण आपल्याला 5.5चाच मोंडा टाकायचा आहे. बघा इथे 5.5चा मोंडा टाकलेला आहे आपण. आता 8.5ची चेस्ट, 34, आता 34 चेस्ट आहे आपली. ठीक आहे, बघा असं मोजून घ्यायचं. तुम्हाला जर नाही समजलं तर तुम्ही असंही मोजून घेऊ शकता. इथे 34 आले, त्याचा 4 भाग करायचे आपल्या टेपचे असे. आणि आता घेताना कापून हे असे फोल्ड करायचं 4 भाग. मला माहिती आहे तुम्ही खूप समजदार आहेत, पण तरी मज्जा केली थोडीशी. तर बघा 8.5 आलेला आहे. ठीक आहे, इथं 7.5 8.5 घेतलं आपण. आणि त्याच्यापुढे तुम्ही 1 किंवा 1.5 वाढून घेऊ शकता. चला तर मी 1.5 वाढून घेते. जर काही काही वेळेस काय होतं, नवीन शिकणाऱ्यांना कपडा थोडासा जास्त लागतो एक्स्ट्रा, तर तुम्ही 1.5ही घेऊ शकतात. तर बघा मी पण इथे 1.5च घेतलेलं आहे. इथून आपल्याला ह्या आकार इथे 1.5चा मोंड्याचा आकार द्यायचा आपल्याला 1.5, आणि थोडंसं आपला टेप खाली घ्यायचा आणि एक वर मार्जिन करायची आपल्याला. ठीक आहे, आणि इथून आपल्याला अशा मोंड्याला आपला शेप देऊन घ्यायचा आहे मस्तपैकी. सगळे आकार व्यवस्थित दिले तर आपला ब्लाऊजला काहीच खराब होऊ शकत नाही. ओके, तर 30ची कंबर आहे आपल्याला. इथे काय करायचं आहे, 7.5 टाकायचं आहे मार्जिन इथे. आणि परत आपल्याला इथं बघा मी इथं 1 घेत असते किंवा 1.5 घ्यायचं, तुम्ही किती घेता ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये, पण मी 1.5 घेणार आहे. आणि इथं आपल्याला ही लाईन अशी ड्रॉ करून घ्यायची. जर तुम्हाला तसं नाही समजलं तर मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये, जे की तुम्हाला कमरेचं माप वगैरे टाकताना जर नाही समजलं तर तुम्ही मला तेही विचारू शकतात की कमरेचं माप कधी कधी काय होतं, कुणाचं इकडं एक्स्ट्रा वाढतं आहे की नाही, वाढतं ना, इथून माप टाकलं परत इथं, परत इथं एखादा एक्स्ट्रा 1 इंच घेतलं तर वाढलं जातं. तर त्याच्यावरही मी एक व्हिडिओ बनवेल आणि तुम्हाला सांगेल की कसं काय करायचं. ठीक आहे, पण आत्ताचा व्हिडिओ आहे तो आता स्किप करू नका, व्यवस्थित बघा आणि व्यवस्थित कटिंग करा. ठीक आहे, कंबर 7.5 तिथं पुढं आपण 1.5 घेतलेला आहे एक्स्ट्रा. तर बघा आता 1.5 तर घेतला आपण एक्स्ट्रा. ठीक आहे, इथे आता इथे काय करायचं, आपल्याला पुढचा गळा टाकायचा आहे. बघा पुढच्या गळाला इथे मी 2.25चंच घेणार आहे. आणि हा सॉरी मी सांगायला विसरले, हा जॉईंट पेपर घेतलेला दिसतोय तुम्हाला, जॉईंट जो भाग आहे आपण मी माझ्याकडे घेतला आहे. तर मी सगळ्या ब्लाऊजची पेपर कटिंग करत असते. तर बघा इथे 2.25वर आपण हे गळा घेतलेला आहे आणि पुढचा गळा घ्यायचा आहे मला 6.
इथे बघा 6वर मी मार्क करते, 5.5चा आहे तर मी 6 घेणार आहे, अर्धा इंच आपल्याला शिवण्यासाठी लागणार आहे. बघा तुम्हाला माहिती आहे का, तुम्हाला जर पुढचा गळा, आता माझ्याकडे भरपूर सारे पुढचे पण डीप गळे असतात आणि बॅक साईडचे पण डीप गळे असतात माझ्याकडे. तर तुम्हाला जर डीप गळा घ्यायचा असेल तर तुम्ही इकडून वाढू शकता अडीच. आता इथे हे किती 2.25 घेतले, इथं मी 2.25च घेतले, कारण त्यांना कटोरीचा पुढचा भाग गळा छोटाच पाहिजे, त्याच्यामुळे मी इथं 2.25 घेतले. तुम्ही जर अडीच घेतलं तर इथपर्यंत येऊ शकतो. तर मग तुमची ही लाईन इथे क्रॉसमध्ये थोडीशी नॉर्मल अशी क्रॉस येणार आहे इथं अडीच घेतल्यावर, आणि इथूनच आपल्याला असं आपल्या गळ्याला इथं सेप द्यायचा आहे. ठीक आहे, राऊंडमध्ये बघा हा झाला पुढचा गळा. आता आपण टाकूयात क्रॉसपट्टी, जी की आता तुम्ही त्याला काय म्हणतात मला नाही माहिती, पण मी क्रॉसपट्टीच म्हणत असे, कुणी योगपट्टी पण म्हणतात. बघा इकडून घेतला आपण 3 आणि इकडच्या बाजूला आपल्याला किती घ्यायचं आहे अडीच, कंपल्सरी घ्यायची, याच्यामध्ये काही कमी जास्त नाही. एखाद्या लेडीजला जास्त कमी लागते तर तेव्हा तुम्ही त्यांच्या ब्लाऊज जर मोजून पण घेऊ शकता, तसं काही नाही, कारण पण अडीच किंवा 3च असते शक्यतो. आता मी एवढे ब्लाऊज शिवते पण अडीच 3 किंवा 3च असतात. बघा ही आपली झाली ही पट्टी, जी क्रॉस पट्टी. आणि आता कटोरी काढायचा सोपा उपाय सांगते मी तुम्हाला. आता बघा ही जी लाईन ड्रॉ केली आपल्याला ती इथं मॅच करायची. बघा हे इथून हे इथे मॅच करायची आधी अगोदर ही अशी, ठीक आहे. बघा हे इथं मॅच करून घ्यायचं आणि आता कटोरी काढायची आपल्याला. कटोरी कशी काढणार, काय काय वेळेस काय करता तुम्ही, ह्या इथून मोजून घेता कटोरी नाही का, असे भरपूर सारे मी व्हिडिओ बघितले तर त्याच्यामध्ये कन्फ्यूज होतं माणूस आणि का नाही मग ब्लाऊज चुकतो आपला. तर तुम्हाला काहीच करायची गरज नाही, इथून इथं एक लाईन ड्रॉ करायची बघा, आणि फक्त इथून हलकासा तुम्हाला आपल्या कटोरीला आकार द्यायचा आहे मैत्रिणींनो. हे इथून आता मी थोडीशी लाईन ड्रॉ करते बघा, ह्या इथून फक्त एवढाच आकार द्यायचा, तुम्हाला काहीच करायची गरज नाही पडणार. बघा एकदम म्हणजे कसं माहिती आहे का तुम्हाला, आता ही कटोरी आपल्याला वाढवायची आहे, जशी तुम्ही काढता तशी ती वाढवायचीच आहे. पण तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगते, कारण मी कंपल्सरी सगळे ब्लाऊज मी असेच शिवते आणि एकदम ओके पण बसतात. तर तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली मला नक्की सांगायचं कमेंटमध्ये, आणि दुसरा कोणता ब्लाऊज घेऊ याचंही मला कमेंट करायचे आहे तुम्ही, ठीक आहे. तुम्ही जेवढ्या कमेंट्स करता तेवढा तुमचा फायदा होणार आहे, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला जो जो व्हिडिओ पाहायचा आहे तो तो तुम्हाला इथे बघायला भेटणार आहे. तर बघा आता आपल्याला काय करायचं, आता हे कट करून घेते मी पार्ट, ठीक आहे. हा पार्ट आपण कट करून घेऊयात अगोदर. आपले दोन्ही पण पार्ट निघणार आहेत इथे. आणि कटोरी कशी वाढवायची काय हे सगळं तुम्हाला मी डिटेल्समध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप करू नका. बघा हे आपले दोन पार्ट आहेत. आता हे सध्या साईडला ठेवते कारण आपल्याला स्लीव्ज पण काढायचे आहेत. तर बघा हे कट करून घेऊयात आणि ही क्रॉस पट्टी आहे ही पण आपल्याला कट करून घ्यायची, म्हणजे आपल्याला ब्लाऊज पीसावरती टाकायला येईल. आणि हे समोरचा गळा कटिंग व्यवस्थित झाली की ब्लाऊजला काहीच होणार नाही मैत्रिणी.
आणि हा जो खोल भाग आहे तो पण आपल्याला कापून घ्यायचा आहे. बघा मैत्रिणींनो, तर बघा आता हे झाला पुढचा भाग आपला, ही झाली कटोरी आणि हे झाला बॅक साईडचा पार्ट. तर आता बघा चला बॅक साईडला तुम्ही गळा कोणताही टाकू शकता. आता मी तुम्हाला सांगते लगेच गळा कसा टाकायचा म्हणून बॅक साईडचा. तर बघा आमची तर गळापट्टी मोजली जाते, जे की मी तुम्हाला दाखवते. आता मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं. बघा ह्या बॅक साईडचा गळा आहे आणि हिची ही पट्टी मोजत असते मी मधली. तर माझ्या गळा टाकायची पद्धत अशीच आहे. तर 3ची आहे. तर बघा मी त्यांची पण मला घ्यायची आहे 4ची पट्टी, गळापट्टी. इथे मी 4 घेणार आहे आणि इकडून वरती गळा टाकणार आहे. गळा आपल्याला जो समोरचा टाकला होता तेवढा 2.25वरच टाकायचा आहे आणि इकडं पण टाकायचा आपल्याला खाली. तर किती येणार आपला, तर 10.5चा गळा येईल, तो 10चा येईल, म्हणजे अर्धा इंच आपला शिवायलाच जाणार आहे बघा. आणि आता बघा मला थोडंसं इथं आकार 4ची गळापट्टी असली तरी मला थोडासा डीपमध्येच घ्यायचा आहे आणि याला मी गोल गळा देते आकार असा घ्यायचा आहे. आकार देताना कधी पण इथूनच द्यायचा, वरती जायची तुम्हाला काहीच गरज नाही आहे, इथपर्यंतच तुम्हाला आकार द्यायचा आहे, असा वरती जायचं. ठीक आहे, आता कट करताना तर मी तुम्हाला दाखवेल कसा शेप येतो त्याचा आणि तोही तुम्हाला दाखवते. गळ्याला आकार देताना कधीच कात्री काढायची नाही बाजूला. मी तुम्हाला भरपूर साऱ्या अशा छोट्या छोट्या ट्रिक सांगत असते मैत्रिणींनो, जेणेकरून तुम्हाला कारण त्याचा फायदाच होणार आहे. तर बघा आपला असा गळा आलेला आहे, एकच नंबर बसतो, उतरत नाही, काहीच नाही, काहीच नाही. ठीक आहे, चला आता बॅक पार्ट तर आपला रेडी झाला आहे, जो की आपल्याला असाच ब्लाऊज फोल्ड बाजूला टाकला तर आपला दोन्ही पार्ट निघतात. ओके, आणि ही आहे फ्रंट बाजू, जे की क्रॉस पट्टी वगैरे. तर आता आपलं हे सगळ्यांचं काम झालेलं आहे. तर आता आपण काय करूयात, आधी ही वाढून घेऊयात. ओके, कटोरी वाढून घेऊयात आपण अगोदर. तर चला तुम्हाला कटोरी कशी वाढवायची तेही मी तुम्हाला दाखवते. आता बघा हे आपल्याला असं मांडून घ्यायचं आहे अगोदर. मला माहिती आहे तुम्हाला थोडंफार हे जमतच आहे, पण तरीही मी तुम्हाला सांगते, कारण कटोरीचा ब्लाऊज कटोरीवरच डिपेंड करतो. तुम्ही कितीही चांगलं शिवा, कितीही चांगली फिनिशिंग द्या, जर कटोरी जर नाही बसली तर ब्लाऊज बिघडणार. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगत असते की का नाही काळजीपूर्वक आपले व्हिडिओ बघत जा तुम्ही आणि स्किप करायचं नाही, कारण याच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला हर एक गोष्ट मी शेअर केलेली असते याच्यामध्ये. ठीक आहे, तर बघा याला मी आखून घेतले आणि तुम्हाला दिसतंय का इथे बघा मैत्रिणी, मी थोडंसं डार्क शेड करते कारण काय नाही दिसतंय की नाही. तर बघा ठीक आहे, इथे दिसत नाही तुम्हाला, आपण ही साईड घेऊयात अगोदर, कारण काय नाही मला तर असं वाटायला लागलं की तुम्हाला दिसायचं नाही कॅमेऱ्यामध्ये. तर ठीक आहे, आता मी परत एकदा इथं आखून घेते. जशी कटोरी आहे ना आपली तशीच इथं आखून घ्यायची.
तुम्हाला एवढा डिटेलमध्ये व्हिडिओ कोणीही सांगणार नाही मैत्रिणींनो. व्हिडिओ मी कट करत नाही, काय नाही, स्किप केलेलं नाही आपण व्हिडिओ, काहीच नाही. जसा व्हिडिओ आहे तसाच मी तुम्हाला हा व्हिडिओ अपलोड करत असते. कारण काय होतं माहिती का, तुम्ही जर छोट्या छोट्या गोष्टी नाही शिकल्या तर तुम्ही कधीच परफेक्ट ब्लाऊज शिवू शकत नाही. माझ्यावरून सांगते मी. तर बघा आपल्याला ही मी तुम्हाला सांगितलं होतं दीड दीडने ही कटोरी वाढवायची आहे आपल्याला. बघा दीड दीडनेच घ्यायची इथे पण, ठीक आहे. आणि अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची. आता आपल्याला काय करायचं, हे मोजून घ्यायचं आहे किती आहे, 8.5 भरतं आहे, ठीक आहे. तर 8.5चा दुसरा भाग करायचा आपल्याला. बघा आता आपल्याला माहिती असतं, पण आता मी तुम्हाला सांगते की का नाही तुम्ही म्हणजे एकही रेष कमी जास्त घ्यायची नाही. तुम्हाला सांगते मी, थोडा जरी प्रॉब्लेम झाला तर ब्लाऊज बिघडतो. हे बघा 4 आणि 2 रेषा घ्यायच्यात मला इथे. ह्या रेषा त्याच्यामुळे याची रेषांचं पण भरपूर महत्त्व आहे. तर बघा इथे 1.5, ठीक आहे. आता आपल्याला ही लाईन ड्रॉ करून घेऊयात आपण अगोदर. ही लाईन इथे मॅच करून घ्या, ही लाईन इथे मॅच करून घ्यायची आपल्याला अशी. आणि ही जी लाईन आहे इथे आपल्याला ही अशी ड्रॉ करून घ्यायची इथे. आणि इथून अर्धा इंच घ्यायचं फक्त, जास्त नाही घ्यायचं, अर्धा इंचवरच, अर्धा इंचवर आकार देत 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 खाली जायचं आहे तसाच. आणि इथे आकार द्यायचा आहे. एकदम प्रॉपर कटोरी आणि एकदम परफेक्ट ब्लाऊज बसणार आहे ह्या कटोरीवर मैत्रिणींनो. चला मी कट करून घेते. अशी कट करून घ्यायची. कटिंग करताना कधीही म्हणजे का नाही असं कट, आता तुम्ही पेपर कटिंगवर काढतायत, ओके. आणि का नाही काय करतात, कटोरी काढतात, जाऊ द्या ॲडजस्ट करू ॲडजस्ट करू, ॲडजस्ट कधीच करायचं नाही. ॲडजस्ट जर केलं तर व्यवस्थित कटोरी बसत नाही. बघा किती राऊंड शेप आला आणि कायच परफेक्ट कटोरी आलेली आहे आपली, एकच नंबर कटोरी आलेली बघा ही. आणि एकदम परफेक्ट ब्लाऊज बसणार आहे. 34 साईजसाठी दीडनीच कटोरी वाढवायची, ठीक आहे. तर चला आपली कटोरी पण वाढवायची झालेली आहे. तर आता आपल्याकडे स्लीव्ज काढायचे आहे. तर आता बघा मी ही बंद बाजूचं आहे आपली स्लीव्जसाठी. तर बघा हे आता कोणी कोणी याच्यावर पण काढतं, म्हणजे आपल्या अस्तरवर सुद्धा स्लीव्ज काढतात. काही काही कसं असतं माहिती आहे का, पेपर कटिंग जरी करत असेल ना तर त्या आहे ना स्लीव्ज ब्लाऊज पिसावरच काढतात, पण मी नाही करत तसं, मी स्लीव्ज पण याच्यावरच काढत असते, ठीक आहे. आता बंद बाजू माझ्या साईडने घेतलेली आहे. आता स्लीव्ज काढणार आहे मी 4ची, ठीक आहे. इथं 4 घेतले आणि मी 1 इंच एक्स्ट्रा घेत असते इथे. आणि इथं आपल्याला काय करायचं आहे, 9 घ्यायचं आहे, जो की मी इथून आकार देत असते स्लीव्जला. आता माझी पद्धत अशी आहे, तुमची कशी आहे मला माहीत नाही, पण तरीही मी तुम्हाला सांगते, ठीक आहे. बघा इथून घेत असते मी. आणि इथून मला काय करत असते, आता कोणी कोणी 3 वर आकार देतात, तर मी 3 वरच आकार देणार आहे. इथून हे इथून मी 3 वरच आकार देते. इथून 9 घेतला आहे आकार देण्यासाठी आणि दंडगेर टाकणार आहे मी 6.5चा. ठीक आहे. आणि इथे घेणार आहे 1.5 इंच. ठीक आहे, ओके. आणि इथं मोंड्याचा आकार टाकत असते मी. हे बघा, इथं टाकणार आहे मी 8.5 असं आणि इथे टाकणार आहे 1.5. जो की तुम्ही म्हणत असत बाहीला आकार देण्यासाठी किती टाकायचं किती टाकायचं, त्याच्यासाठी मी इथे 3 घेत असते आणि इथून आपल्याला असा आकार द्यायचा आपल्याला स्लीव्हसाठी. ठीक आहे, इथून आता बघा मी बघा इथून उंची टाकली, इथं एक एक्स्ट्रा घेतले आपण, इथून इथं 9 घेतलेलं आहे, इथून खाली आपल्याला 3 घ्यायचं आहे आकार देण्यासाठी. इथं दंडघेर त्याच्यापेक्षा 1.5 एक्स्ट्रा घेतले. इथं मोंड्याचं माप टाकलं आहे 8.5, त्याच्यापुढं 1.5. आता 34 आहे त्याला, 34 साईज आहे ना, त्याला 8.5चा मोंडा टाकत असते मी. आणि हे स्लीव्स आपल्याला इथं कट करून घ्यायचे. आणि तुम्हाला असं वाटलं असेल की खोल भाग तुम्ही दिला नाही ताई, तर खोल भाग मी माझ्या ब्लाऊज पीसावर देत असते. बघा अशी स्लीव्ज निघते आपली, एकदम परफेक्ट स्लीव्ज निघते, तुम्हाला काहीच करायची गरज लागणार नाही मैत्रिणींनो. आता बघा स्लीव्ज माझी इथपर्यंत आहे, पण मी थोडंसं एक्स्ट्रा काढलं होतं कपडा, तर इतकी आपली स्लीव्ज येणार आहे आणि एकदम परफेक्ट बसत असेल. तुम्हाला जर अर्धा इंच कट करायचं असेल तर तुम्ही काय करायचं बघा, हे पहा असं करत असते मी, हे इथून आहे ना असा आकार देत असते आणि एवढा भाग कट करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला इथं स्लीव्जला पण आकार येतो. म्हणजे स्लीव्ज कट करायची पण आपली सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. फेसबुकवर बघत असाल तर तिथं फॉलो करायचं आहे, इंस्टाग्रामवर जर बघत असाल तर तिथंही फॉलो करायचं आहे आणि यूट्यूबला बघत असाल तर तिथे सबस्क्राईब करायचं आहे. Thank you. जर तुम्हाला काही अडचण आली तर नक्की मला कमेंट करा आणि पुढचा नेक्स्टवाला व्हिडिओ म्हणजे किती साईजचा पाहायचा आहे तेही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. ओके.